नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. हिरवे वाटाणे खात असताना अचानक श्वसन मार्गात परकीय वस्तू अडकल्यानं 82 वर्षीय महिलेची प्रकृती गंभीर बनली होती. श्वास घेण्यास तीव्र त्रास, सतत खोकला आणि घरघर अशी लक्षणे दिसून आल्यानंतर रुग्णांच्या नातेवाईकांनी तातडीने संबंधितास परभणी येथील जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उड्डाणपुलाजवळ या ठिकाणी दाखल करण्यात आलं. तपासणी दरम्यान उजव्या बाजूच्या फुफ्फुसामध्ये हवेचा प्रवेश कमी असल्याचं आढळलं. छातीच्या एक्सरेमध्ये उजव्या फुफ्फुसात हायपर इन्फ्लेशन दिसून आलं, तर HRCT तपासणीत उजव्या मुख्य ब्रॉन्कायटिसमध्ये परकीय वस्तू असल्याचं स्पष्ट झालं. स्थितीचं गांभीर्य ओळखून जनरल ॲनेस्थेशियाखाली फ्लेक्सिबल ब्रॉन्कोस्कोपी करण्यात आली. तसेच दवाखान्यामध्ये असलेल्या आधुनिक उपचार पद्धतीच्या साहाय्याने श्वसन मार्गात अडकलेले 2 हिरवे वाटाणे यशस्वीरित्या काढण्यात आले. उपचारानंतर रुग्णांच्या श्वसनास त्वरित सुधारणा झाली. काही काळ निरीक्षणानंतर रुग्ण पूर्णपणे लक्षणमुक्त झाल्याने योग्य वैद्यकीय सल्ल्यासह डिस्चार्ज देण्यात आला. या प्रक्रियेत डॉक्टर अतुल जाधव, डॉक्टर सोनाली गुंजकर तसेच रुग्णालयातील वैद्यकीय आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि मोलाचं सहकार्य लाभलं. या सर्व प्रक्रियेविषयी माहिती देताना इंटरव्हेन्शनल पल्मोनॉलॉजिस्ट डॉक्टर सुशील सुंदरराव राठोड म्हणाले, परकीय वस्तू श्वसन मार्गात जाणं हे केवळ लहान मुलांमध्येच नव्हे तर वृद्धांमध्ये जीवघेणी आपत्कालीन अवस्था ठरू शकते. हिरवे वाटाणे यासारखे सेंद्रिय अन्नपदार्थ श्वसन मार्गात फुगून पूर्ण अडथळा निर्माण करू शकतात. अशा केसेसमध्ये उच्च संशय बाळगणे आणि वेळेत ब्रॉन्कोस्कोपी करणं अत्यंत महत्त्वाचं असून त्यामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. ही घटना वृद्धांमध्ये अन्न घेताना विशेष काळजी घेण्याची गरज अधोरेखित करणारी ठरली आहे. परभणी शहरातील उड्डाण पूल परिसरात असलेल्या डॉक्टर जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी केलेल्या या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल रुग्णांच्या नातेवाईकाकडून डॉक्टर टीमचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.